आचारसंहिता जवळ येऊन ठेपलेल्या असताना सुद्धा काँग्रेस राष्ट्रवादीच्या नेत्यांकडून मात्र जागा वाटपाचं घोंगडं अजूनही भिजत ठेवलेलं आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं हातकणंगले, बुलढाणा, वर्धा या तीन जागा मागितलेल्या आणि त्या संदर्भात आम्ही आग्रही आहोत. दीडपट हमीभाव आणि कर्जमुक्ती दोन विधेयकं सुद्धा आम्हाला सरकार मंजूर करून पाहिजे, त्या बाबतीत सुद्धा आम्ही आग्रही आहोत. आम्ही महागठबंधनमध्ये यायला तयार का झालो, त्याचं कारण असं की महाराष्ट्रातल्या जनतेची इच्छा आहे की भाजप सरकारच्या विरोधामध्ये मोठी एक महाआघाडी निर्माण झाली पाहिजे, मताचं विभाजन होता कामा नये. परंतु narendra modi सरकारचा पराभव करणं ही काही एकट्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेची जबाबदारी नाही आहे, तर ही काँग्रेस राष्ट्रवादीच्या नेत्यांची सुद्धा जबाबदारी आहे. परंतु हे नेते सत्ता परिवर्तनाच्या बाबतीत अजिबात गंभीर दिसत नाही आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेला जर ही नेते मंडळी, आघाडीची नेते मंडळी गृहीत धरणार असतील तर मग मात्र निकालावर निकालानंतर जर त्यांच्यावर पश्चातापाची वेळ आली तर ते वाईट वाटायला नको, एवढंच त्यांनी लक्षात ठेवावं. आणि आम्ही स्वाभिमानी इतका इतका वेळ का आम्ही पेशन्स ठेवून थांबलो, तर जनतेच्या मनाच्या इच्छेचा आदर करायचा म्हणून आम्ही इतके दिवस थांबलो. परंतु आता आम्ही थांबायच्या मानसिकतेत नाही आहोत. येत्या दोन दिवसामध्ये म्हणजे बारा तारखेपर्यंत जर का आघाडीच्या नेत्यांनी स्वाभिमानीच्या जागा वाटपाचा आणि आमच्या मुद्द्यांचा विचार करून निर्णय घेतला नाही तर तेरा तारखेनंतर स्वाभिमानी शेतकरी संघटना पंधरा उमेदवारांची स्वतंत्रपणे यादी जाहीर करणार आहे आणि पंधरा ठिकाणी आम्ही स्वबळावर उमेदवार उतरणार उतरणार आहोत. मग मात्र नंतर आघाडीचे नेते किती मागे लागले तरी आम्ही तिथून परत फिरणार नाही, ही स्वाभिमानीची.